अबबब किती मोठा ऊस, कोल्हापुरात चर्चा. ऊसाला एक्कावन्न पेरे. शेतकऱ्यांना दिशा देणारे रेंदाळ येथील शेतकरी ॲडव्होकेट सी बी कोरे यांचे ऊस पीक. रासायनिक खतांचा अत्यल्प वापर करून शेणखताचा अधिकाधिक वापरावर भर दिल्याने तसेच शेतात पाण्याचे योग्य नियोजन केल्याने रेंदाळमधील गट क्रमांक एक हजार एक्कावन्न मधील ॲडव्होकेट सी बी कोरे रेंदाळकर यांच्या शेतात एक्कावन्न पेरे लांबीचा आणि प्रति ऊस साडेचार किलो वजन असलेल्या ऊस पाहावयास मिळत आहे. त्यामुळे ऊसाचे क्षेत्र सध्या चर्चेत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात असलेल्या रेंदाळ येथे गट क्रमांक एक हजार एक्कावन्नमध्ये हा ऊस पाहण्यास शेतकरी गर्दी करत आहेत. दोन हजार वीसमध्ये याच क्षेत्रात एकरी एक हजार तेरा टन ऊसाचे उत्पादन घेऊन ॲडव्होकेट कोरे यांनी विक्रम नोंदवला होता. यावेळी कारखान्याकडून त्यांना शिल्ड, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला होता. या उत्पादनासाठी आष्टा येथील सुरेश कोळी यांचे मार्गदर्शन मिळाल्याचे कोरे यांनी सांगितले.
तीन, चार, पाच,
रेंदाळ परिसरात ॲडव्होकेट सी बी कोरे यांचे
फास्ट जाऊ दे.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
ऊस उत्पादन चर्चेचा विषय ठरला आहे. सहयाद्री धुरळासाठी हुपरी प्रतिनिधी.